नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकालेली दोन हजार तीनशे एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी अवकालेली तीन हजार सातशे नव्वद क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल, जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती फलटण या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली एकतीस हजार पाचशे ब्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जात आहे लाल कांदा.